या टँकरवाल्यांना प्रशासनाची अशी परवानगी आहे की रात्री 12 ते 5 पर्यंत तुम्ही ग्लोबल सिटी किंवा ठिकठिकाणी जिथे पाणी पोचवायचं असेल, हे पैशासाठी हे नालायक लोक, हे टँकरवाले, टँकर मालक, चालक हे सगळे UP बिहारवाले आणलेले हे बसवले. यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काही काही जणांचं वैध लायसन नाही आहे. फक्त हे गाडी चालवायला येते म्हणून हे ड्रायव्हर जे मालक आहे त्यांना गाड्या देतात आणि चालवायला लावतात.
विरारच्या नारंगी फाटकाजवळ पाण्याच्या टँकरच्या धडकेत महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी दुपारी घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार हर्ष कदम हा 17 वर्षाचा महाविद्यालय विद्यार्थी दुचाकीवरून दुपारी महाविद्यालयातून विरार पश्चिमेकडून नारंगी फाटकातून पूर्वेकडे घरी जात होता. यावेळी नारंगी फाटक वळणावर त्याची दुचाकी घसरली व पूर्वेकडून येणाऱ्या टँकरच्या टायरखाली दुचाकी सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती बोलिंज पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाण्याचा टँकर आणि चालकाला ताब्यात घेतला आहे. नारंगी फाटक येथे टँकरमधून पडणाऱ्या पाण्यामुळे या ठिकाणी माती व पाणी यामुळे रस्ता नेहमी चिखलयुक्त होत असतो. शिवाय या ठिकाणी रस्त्यावरील खड्डे अपघाताला नेहमी आमंत्रण देत असतात. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वसई विरार शहरात पाण्याचे टँकर चालक अतिवेगाने व निष्काळजीपणाने वाहन चालवत असल्याने अनेक ठिकाणी वारंवार अपघात घडत आहेत. याकडे वाहतूक पोलिसांनी लक्ष देऊन कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान या घटनेबाबत मनसेचे पदाधिकारी दिनेश अहिरे यांनी अपघातांना कारणीभूत असलेल्या टँकरवर कारवाईची मागणी केली आहे.
सुमारे 2 वाजून 20 मिनिटांनी या ठिकाणी एक अपघात झालेला आहे. विरार ईस्टकडून येणारा जो टँकर होता, पाण्याचा भरलेला टँकर, आणि तो पाण्याचा टँकर विरार ईस्टकडून फाटक क्रॉस केल्यानंतर जो टर्निंग आहे या वनवेनी जात असताना समोर येणारे तीन लहान मुलं होती जी कॉलेज स्टुडंट आहेत, ही येत असताना बाईकवरून त्यांची बाईक स्लिप झाली ॲक्च्युअल म्हणजे टर्निंगला, आणि त्याचा जो पुढची जी दोन मुलं होती ती गाडी सहित साईडला सरकल्यानंतर जो मागचा जो मुलगा होता तो मुलगा टँकरच्या टायरखाली आला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या टँकरचं चाक जे आहे त्या डोक्यावरून गेलेलं आहे.
काय तो टँकरवाल्याला पकडलेला आहे का? या वारंवार दुर्घटना ज्या वाढू लागलेल्या आहेत, प्रशासनाने कशा पद्धतीने कारवाई केली पाहिजे?
या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझे काही कार्यकर्ते होते या ठिकाणावर, मला त्यांनी फोन केला आणि मी त्वरित 5 मिनिटामध्ये या ठिकाणी पोहोचलो आहे. आपण जर पाहिलं, त्यांचे फोटो जर पाहाल, एवढे खतरनाक आहेत हे नालायक हरामखोर टँकरवाले. त्या टँकरवाल्यांना प्रशासनाची अशी परवानगी आहे की रात्री 12 ते 5 पर्यंत तुम्ही ग्लोबल सिटी किंवा ठिकठिकाणी जिथे पाणी पोचवायचं असेल, वॉशिंग सेंटर असेल, या ठिकाणांना पाणी, हे पैशासाठी हे नालायक लोक, हे टँकरवाले, टँकर मालक, चालक, हे सगळे UP बिहारवाले आणलेले हे बसवले. यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काही काही जणांचं वैध वैध लायसन नाही आहे. फक्त हे गाडी चालवायला येते म्हणून हे ड्रायव्हर जे मालक आहेत त्यांना गाड्या देतात आणि चालवायला लावतात. हे अशा प्रकारचे ॲक्सिडेंट करतात. 12 ते 5 पर्यंत परवानगी असताना हे भर दिवसा सर्रास पोलीस प्रशासनाला हप्ते देऊन, पैसे देऊन हे सगळं सर्रास चाललेलं आहे. जर प्रशासनाचा याच्यावर अंकुश असता तर हे दिवसा ढवळ्या गाड्या चालल्या नसत्या.
काय मागणी आहे?
माझी मागणी आहे, वाहतूक शाखेचे परिमंडळ 3चे PI जे आहेत श्री महेश शेट्टे साहेबांनी, मी वारंवार ट्रॅफिक विभागाच्या बाबतीत बोलत असतो, जिथे चुकीचं आहे तिथे बोलतो. या ठिकाणावर येणारा जो वनवे आहे, या वनवेसाठी या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी नेमावा, एक वॉर्डन नेमावा कंटिन्युअसली, कारण तुमच्याकडे आता मनुष्यबळ कमी नाही आहे. तुमचं चिंचोटी बंद झाल्यानंतर तुम्हाला विभाग या ठिकाणी मोठं मनुष्यबळ भेटलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नवीन आता काही भरती आलेले, तुमच्याकडे 100 ते 125च्या वरती लोक आहेत, परंतु ही लोकं कुठे कुठे लावली आहेत तर फक्त स्वार्थ आहे त्या ठिकाणी लावली गेलेली आहेत. माझा स्पष्ट आरोप आहे, या ठिकाणी प्रत्येकाला सगळं पाहिजे आणि सगळं स्वतःचं पोट भरण्यासाठी जिथे पैसे भेटतील त्या त्या ठिकाणी माणसं लावलेत का, असा माझा प्रश्न आहे. सो तुम्ही काही करताय सगळ्यांना माहिती आहे. आपण या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी आणि एक वॉर्डन या ठिकाणी देऊन या ठिकाणची वनवेची लाईन जी आहे ही थांबवणं गरजेचं आहे. शनिवार रविवार या ठिकाणी 2-2 3-3 तास या ठिकाणची ट्रॅफिक हालत नाहीये. मी स्वतः येऊन संडे, सॅटर्डे संडेला या ठिकाणी उभा असतो आणि वनवेची आम्ही लाईन बंद करत असतो.